समाजात उपेक्षित असलेल्या घटकांना मुख्य प्रवाहात आणण्याची सामाजिक बांधिलकी जपत shrirampur येथील भाजप प्रणित जय श्रीराम प्रतिष्ठान शारदोत्सव मंडळाने यंदाचा शारदोत्सव तृतीयपंथीयांना आरतीचा मान देऊन साजरा केला. हा अभिनव उपक्रम भाजप उत्तर जिल्हाध्यक्ष नितीन दिनकर यांच्या संकल्पनेतून साकारला गेला. राज्याचे जलसंपदा मंत्री तथा पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखालील या मंडळाच्या उपक्रमाने मानवतेचा नवा आदर्श प्रस्थापित केला आहे. शारदोत्सवाच्या मुख्य आरतीचा बहुमान मिळाल्याने तृतीयपंथीय समाज अत्यंत भारावून गेला.
सरळ सोंड वक्रतुंड त्रिनयना दास रामाचा वट. देव जय देव दुर्गे दुर्घट भारी तुझ विन संसारी अनाथ नाथे मदने पुरगरेश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय देवी त्रिभुवनी भुवनी पाहता तुझ ऐसे नाही काही विवाद करिता पडलो प्रवाही. ते तू भक्ता लागे अंबे दासा लागे पावशी नवलाही कोणी भवपाशा अंबे तुझ वाचून कोण पुरविला झाला पद पंकजलेशा. जय देवी जय देव. कर्पूर गौरं करुणावतारं संसार सारं भुजगेन्द्रहारं सदा वसते भवं भवामी सहितं नमामि. कर्पूरपूरेण मनोहर सांभाळून घ्या मला. तुला पार्वती स्वरूपेण दुर्गा माता की जय.
भारत माता की. आवाज द्यायचा आहे, बोला जगदंबा माता की. आज सर्व जय श्रीराम प्रतिष्ठानचा वातावरणामध्ये आजची आरती संपन्न झाली. सत्कार सन्मान झाल्यानंतर लगेच आपण या ठिकाणी प्रसाद आहे, आपल्याला या ठिकाणी प्रसाद घ्यायचा आहे.
गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वरा गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. आज खरं तर आजचा हा दिवस आमच्यासाठी खूप आनंदाचा आहे. श्रीराम प्रतिष्ठान या मंडळाने आम्हाला मानाच्या आरतीसाठी सन्मानित केलंय. आम्हाला ह्या गोष्टीचा खूप आनंद आहे. आणि नितीन सरांनी, दादांनी आज आम्हाला इथं आमंत्रित करून हा मान सन्मान आम्हाला दिलाय, त्याच्याबद्दल मी शब्दात काही बोलू शकत नाही. पण माझे जेवढेही shrirampur वासी आहे यांच्यासाठी मी आई भगवती चरणी प्रार्थना करते की ईश्वर उदंड आयुष्य देव आणि खूप प्रगती हो, आयुष्यात खूप पुढे जा. आज समाजापासून वंचित असलेला घटक तृतीयपंथी समाज याला तुम्ही आपलंसं केलंय दिनकर दादा, आणि ह्या गोष्टीचा आम्हाला खूप आनंद आहे.
भाऊ एक मिनिट थांबा, एक मिनिट थांबा.
आपण माणूस म्हणून जन्मलो ही आपल्यासाठी भाग्याची गोष्ट आहे आणि आपण हिंदू म्हणून जन्मलो हे आपलं परम सौभाग्य आहे. छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर संभाजी महाराज की. 84 लाख योनीतून मानव हा जन्म एकदा आहे आणि सृष्टीवरती भरपूर असे जीवजंतू आहे, पण मानव एकमेव असा जन्म आहे जो स्वतःच्या मुखाने ईश्वराचं नामस्मरण करू शकतो आणि ती संधी आज आपल्याला मिळाली तर आपण याचा फायदा घेतला पाहिजे, ईश्वराचं नामस्मरण केलं पाहिजे. बस, धन्यवाद.
यावेळी तृतीयपंथीयांनी मंडळाचे आणि आयोजकांचे मनपूर्वक आभार मानले.
मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. श्रीराम प्रतिष्ठान आज ह्या मंडळाकडनं आम्हाला मानाच्या आरतीचा मान मिळाला.
या ठिकाणी सत्कार होईल. सत्कारानंतर प्रसाद वाटप होईल. सचिवांनी आणि.
आम्हाला खूप खूप आनंद वाटला ह्या गोष्टीचा. सर्वांना नवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा. मंगलमय आणि सुखकारक हो सगळ्यांसाठी. सगळ्यांचे मुलं बाळं सुखाचे राहो आणि खूप प्रगती हो, हीच आमच्या तृतीयपंथी समाजाकडनं आई भगवती चरणी प्रार्थना.
जय आंबे सर्वांना. आज आम्हाला नितीन भाऊ दिनकर यांनी त्यांच्या मंडळातर्फे आम्हाला आज इथं आमंत्रित केलं तृतीयपंथी समाजाला. आम्ही सर्वांचे खूप आभारी आहोत मंडळाचे. आरतीसाठी आम्हाला आज आमंत्रण होतं त्यांचं. खूप आनंदात आणि खूप जल्लोषामध्ये आज आमचं इथं स्वागत केलं, सत्कार केला. आई भगवती त्यांच्या चरणी प्रार्थना करते की जगदंबा त्यांना खूप सुखी ठेवो आणि आपल्या shrirampurच्या सगळ्या जनतेला बी सुखी ठेवो.
समाजाकडून मिळणारा हा सन्मान आमच्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. यामुळे आम्हाला आत्मबळ मिळाले, अशा भावना त्यांनी व्यक्त केल्या. श्रीराम प्रतिष्ठानच्या या प्रेरणादायी उपक्रमामुळे केवळ उत्सवाला धार्मिक महत्त्व न राहता त्याला सामाजिक समरसतेची जोड मिळाली आहे, ज्याचे सर्वत्र कौतुक होत आहे. याविषयी SNEWS MARATHI वाहिनीने घेतला स्पेशल रिपोर्ट.